हाय, हॅलो, नमस्कार. मी सिद्धी तुमचं मनापासून आपल्या मराठी चॅनलचं नाव आहे बिंग मी मध्ये स्वागत करत आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल किंवा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की नक्की या व्हिडिओला खूप सारे लाईक्स द्या, आपल्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनल ज्याचं नाव आहे बिंग मीला सबस्क्राईब करा. मी ब्यूटी किंवा makeup tutorials, reviews, food, travel, झटपट होणाऱ्या रेसिपीजवर इतर बऱ्याच टॉपिक्सवर व्हिडिओ बनवते. दर मंगळवारी म्हणजेच एव्हरी ट्यूजडेला मी हे व्हिडिओज जे आहे ते अपलोड करते. तर जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ खूप खास आहे आणि जर तुम्हाला तुमच्या जवळच्या खास लोकांचं मन जिंकायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवला आहे एक झटपट होणारा केक. ह्याच्यासाठी फक्त तुम्हाला 5 इंग्रेडियंट्स लागतात आणि ह्या केकला ओव्हनची गरज नाही. तुम्ही हा केक जो आहे तो घरच्या कुकरमध्ये बनवणार आहात. सो मी या केकसाठी काय काय सामान लागणार आहे ते मी सगळं आणि कसा बनवायचा तर ह्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केला आहे. तर बघूया हा व्हिडिओ.
सुरुवातीला आपण बिस्किट आणि क्रीम जे आहे ते वेगळं करून घेणार आहोत. इथे मी चमच्याचा वापर केला आहे. तुमच्याकडे सुरी असेल तर तुम्ही सुरीनेही ही क्रीम जी आहे ती वेगळी करू शकता. सुरीने फार पटकन क्रीम वेगळी होते, त्यामुळे मी इथे सुरीने क्रीम वेगळी करून घेत आहे. आपण ही क्रीम जी आहे ती ॲज आयसिंग म्हणून केकवर डेकोरेशन करण्यासाठी, सजावट करण्यासाठी वापरणार आहोत. त्यामुळे ती क्रीम आपण बाजूला ठेवून नंतर वापरणार आहोत. इथे मी बिस्किट्स जे आहेत ते मिक्सरमध्ये घालून त्याची पावडर करून घेणार आहे. मी याचे 2 बॅचेस करणार आहेत. इथे मी मिक्सरला बिस्किटची पावडर करून घेत आहे. मध्ये मी 2 चमचे साखर घालत आहे, कारण ओरिओची बिस्किटं जी आहेत ती हलकीशी अशी कडवट असतात, त्यामुळे ते कडूपणा कमी करण्यासाठी मी ते साखरेचा वापर केला आहे. तर मी एका भांड्यात ही पावडर जी आहे ती काढून घेत आहे. त्यानंतर दोन्ही बॅचेस ओरिओचे मिक्सरला लावून घेतल्यानंतर मी इथे एक ग्लुकोजचं बिस्किट किंवा जे पतंजलीचं दूध बिस्किट आहे ते मी इथे यूज केलं आहे. ते पण मी इथे मिक्सरला लावून पावडर करून घेत आहे. त्याच्यानंतर मी हलकंसं असं मीठ घालत आहे. साधारण चिमूटभर मीठ मी यामध्ये घालत आहे, हलकीशी चव येण्यासाठी. त्याच्यानंतर तुम्ही नॉर्मल चमचाही यूज करू शकता. माझ्याकडे हे बलून विस्क होता म्हणून मी हे मिक्स करण्यासाठी वापरलं आहे.
यामध्ये मी दूध घालत आहे. आपल्याला एक प्रॉपर कन्सिस्टन्सी मिळेपर्यंत आपण ह्याच्यामध्ये दुधाचा वापर करणार आहोत. बिस्किट असल्यामुळे ते जे दूध आहे ते ॲब्झॉर्ब करतं, त्यामुळे आपल्याला साधारण 1 ते 1.5 ग्लासभर दूध लागणार आहे. त्यामुळे अंदाजाने हळूहळू आपण पार्ट बाय पार्ट दूध घालणार आहोत. इथे मी पुन्हा एकदा दूध घालून ह्याची कन्सिस्टन्सी आहे ती पातळ करून घेत आहे. आपल्याला रिबन कन्सिस्टन्सी जी आहे ती मिळवायची आहे. पुन्हा एकदा मी इथे दूध घालून ते छान मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघत असाल तर हा जो कलर आहे तो किती छान आहे, डार्क चॉकलेट असा कलर आलेला आहे आपल्या बॅटरला आणि आपल्याला ही परफेक्ट कन्सिस्टन्सी जी आहे ती मिळालेली आहे आपल्या बॅटरची. यामध्ये आता मी व्हॅनिला एसन्स घालत आहे. साधारण 2 ते 3 ड्रॉप्सचे व्हॅनिला एसन्स आहे तो मी घातला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण याने खूप छान फ्लेवर येतो. यानंतर मी एक पॅकेट जे आहे ते इनो घातलं आहे आणि इनो घातल्यानंतर आपल्याला ते खूप फास्ट किंवा पटापट मिक्स करायचं आहे. त्यातले जे बबल्स आहेत ते तुम्हाला दिसत असतील. सो आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक मोल्डसाठी आपला घरचा जो डबा असतो तो मी यूज केला आहे आणि तो पूर्ण सुखा असला पाहिजे. आणि त्याला ग्रीस करण्यासाठी तुम्ही तेल, तूप, बटर याचा वापर करू शकता. मी इथे तुपाचा वापर केला आहे, घरच्या तुपाचा. तर मी इथे तुपाने छान मोल्ड जो आहे तो ग्रीस करून घेतला आहे. खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला ग्रीस करायचा आहे, त्यामुळे आपला केक जो आहे तो चिकटणार नाही खाली मोल्डला किंवा डब्याला. इथे मी हे बॅटर जे आहे ते अर्ध भांडं भरेपर्यंतच त्या मोल्डमध्ये बॅटर जे आहे ते घालून घेत आहे. बाकीचं बॅटर मी तसंच ठेवलं आहे आणि त्याचा मी छोटा केक करणार आहे, म्हणजेच मिनी केक. तर हे तुम्ही बॅटर बघू शकता, त्याच्यात बबल्स आले आहेत इनो घातल्यामुळे. तर इथे मी हे टॅप करून घेत आहे, जेणेकरून ज्याचे बबल्स आहेत ते निघून जातील. इथे मी कुकरची शिट्टी काढून घेतली आहे. कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि रिंग ही काढून घ्यायची आपल्या आहे, हे तुम्ही खूप लक्षात ठेवा. आपल्याला शिट्टी आणि रिंग ही काढायची आहे कुकरच्या झाकणाची. इथे मी 1 ग्लास पाणी कुकरमध्ये घातलं आहे आणि हे जे मोल्ड आहे तो मी टॅप करून छान यामध्ये कुकरमध्ये घातला आहे. यानंतर आपण बिना शिट्टी आणि बिना रिंगचं झाकण कुकरला लावून आपण
हा केक बेक होण्यासाठी 15 मिनटं हाय गॅसवर व 15 मिनटं स्लो गॅसवर ठेवणार आहोत. आता आपला हा केक जो आहे तो रेडी आहे. खूप स्पॉन्जी असा केक झाला आहे. आपण केकचे जे साईड्स आहेत ते सुरीने सुट्टे करून घेणार आहोत, जेणेकरून केक निघायला मदत होते.
केक तर बेक होऊन रेडी आहे, बट आता आहे इंतजार की घडी, हा केक कसा निघतोय बाहेर. So let's hope for the best. Are you ready? तयार आहात ना? वाव, असा निघाला आहे आपला केक. काही चिकटला नाही आहे, काही प्रॉब्लेमच झाला नाही आहे. स्पॉन्जी असा केक आपला बेस रेडी आहे. तर इथे मी ही जी क्रीम जी आहे ती मेल्ट करून घेणार आहे. तुम्ही डबल बॉयलरच्या मेथडने जी क्रीम आहे ती मेल्ट करून घेऊ शकता. तुम्हाला मी इथे क्लोज व्ह्यू जो आहे आपल्या केकचा टेक्स्चरचा तो मी देत आहे. तुम्ही बघू शकता की आपले केक किती छान फुलले आहेत आणि खूप स्पॉन्जी असे केक्स जे आहेत ते रेडी झाले आहेत. आता आपण करणार आहोत डेकोरेशन, माझा फेवरेट पार्ट. सो छान अशा केकला आपण छान असं डेकोरेशन करणार आहोत. तर पहिल्यांदा मी हा जो मिनी केक आहे त्याच्यावर आपल्या चॅनलचं नाव जे बिंग मी आहे ते लिहित आहे. सो ही क्रीम जी आहे ना ती मी एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरली आहे आणि त्या पिशवीला एका टोकाला होल केला आहे. सो जी क्रीम आहे ती त्यातून बाहेर येऊन छान आपण डिझाईन करू शकतो. सो इथे मी छोटूसा हार्ट काढला आहे. अशी ही पिंक ओरिओची क्रीम जी होती स्ट्रॉबेरी फ्लेवरची ती मी इथे यूज केली आहे. हा आहे मोठा केक, याला थोडे क्रॅक्स गेले कारण मी त्याला नीट ठेवलं नव्हतं, बट तुमच्या केसमध्ये असं झालं तर तुम्ही त्याला नीट जॉईन करू शकता. एनिवेज आपण तो कापून खाणारच आहोत. ह्या पुढचं डेकोरेशन जे आहे ते ऑप्शनल आहे. मी ही क्रीमची डिझाईन करून त्यानंतर माझ्या घरी काही पर्ल बॉल्स होते तर ते मी जस्ट अजून छान केक जो आहे सजवण्यासाठी मी ते बॉल्स यूज केले आहेत. मी जस्ट स्प्रिंकल केले आहेत, नॉर्मल्स असे टाकले आहेत केकवर. सो तुम्ही बघू शकता आपला केक जो आहे तो किती छान दिसतोय. अगदीच प्रोफेशनल डेकोरेशन नाही आहे.
सो फायनली आपला केक जो आहे तो रेडी आहे आणि मी या केकला आता केक कटिंग करून खाऊन बघणार आहे, टेस्ट करणार आहे. सो इथे आहे माझ्याकडे सुरी आणि आपण हा केक कट करूया. खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी आहे. मी तुम्हाला इथे जस्ट दाखवेन. हे बघा किती मस्त असा हा केक झाला आहे आणि ते पण 5 इंग्रेडियंट्स पासून. सो मी आता हा टेस्ट करते.
आयसिंगमुळे तो खूप जास्त छान लागतो आणि खूप सॉफ्ट स्पॉन्जी, अगदी बाहेर जसा मिळतो तसाच सेम केक झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर काय करायचं आहे, नेहमीसारखं ह्या व्हिडिओला खूप जास्त लाईक्स द्यायचे आहेत. यावेळी या महिन्याचं टार्गेट मी ऑलमोस्ट 100 ठेवत आहे. आतापर्यंत आपले 88 to 90 subscribers झालेले आहेत, पण ह्या महिना संपायपर्यंत I am hoping की आपण 100 सबस्क्रायबर्स जे आहेत ते क्रॉस करू. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनल ज्याचं नाव आहे बिंग मीला सबस्क्राईब करा. तुमच्यामुळे जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स वाढतील, सो मी अशी अपेक्षा करते. बाकी भेटूया पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत खुश राहा, मजा करा.